ऐन निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी अक्षरशः अशी थंडावली आहे. कुठेही गाड्यांचा आवाज नाही, काहीच नाही, शांततेत सर्वांचा प्रचार चालला आहे. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षानेही प्रचारातून बाहेर पडण्याची भूमिका घेतली आहे. फक्त पत्रकं वाटून ते या निवडणुकीला सामोरं जाणार असं कळतंय. आपल्या समोर अवसरी बुद्रुक तर्फे पारगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत, हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. ते या ठिकाणी आपल्याला या चौकात शांत बसलेले दिसत आहेत. भाऊ, काय सांगाल, समोरच्या प पक्षाने राष्ट्रवादी पार्टीने आता प्रचारातनं उतरण्याचा निर्णय घेतलाय, ते फक्त पत्रक वाटून प्रचार करणार आहेत. आता आपण ह्या निवडणुकीला कसं सामोरं जाणार?
नाही आहे. राज्याचे लोकप्रिय मुख उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्यांचे दैवत म्हटलं तरी चालेल, कारण या पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये अजितदादा हा लोक सामान्य लोकांसाठी एक खमक्या कार्यकर्ता नेता म्हणून काम करत होता. अचानकपणे त्यांना अपघातातून जावं लागलं आणि संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा असा प्रसंग उभा राहिला. आजच्या परिस्थितीमध्ये तीन दिवस शासकीय दुखवटा पाळण्यात आलेला आहे. मग आम्ही ज्या दिवशी ही घटना आम्हाला समजली त्या दिवसापासूनच ह्या प्रक्रियेत आम्ही प्रचार थांबवला आणि या सगळ्या दुःखात आम्ही सगळे समाविष्ट झाले. दादांच्या बाबतीत आम्ही पक्ष आणि पक्ष आणि अन्य गोष्टी कधीच पाहिल्या नाही, कारण दादांच्या सोबत काम करायला मिळालेलं मी कार्यकर्ता आहे. त्यांच्या कामाची पद्धत म्हणजे सामान्य माणसाला खूप मोठी ऊर्जा आहे आणि अशा शक्तिशाली माणूस आपल्यातून ज्यावेळेस निघून गेला आहे त्यावेळेस महाराष्ट्राला संपूर्ण दुःख झालं आहे. आपल्याला होणं हे साहजिक आहे. आमच्यासारखा कार्यकर्ता तर गर्भगळीत झाल्यासारखं वाटतंय की अशी माणसं समाजात गरजेची असताना सुद्धा ती आज या समाजात राहिली नाही. आज त्याचं दुःख खूप मोठं आहे. पण शेवटी निवडणूक ही प्रक्रिया आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही प्रक्रिया आहे. जेव्हा आपण या निवडणुकीमध्ये उभं राहतो त्यावेळेस आपल्याला लोकांच्या म्हणण्यानुसार आपली भूमिका लोकांपर्यंत मांडायची गरज असते. दुखावटा संपताच आम्ही प्र आमच्या पद्धतीने प्रचाराला लागलेला असेल. आणि दादांचं नेहमी म्हणणं असं आहे का कोणतंही काम थांबता कामा नये, तुम्ही ही गोष्ट केलीच पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. कदाचित आम्ही लोक या विषयावरून थांबलो तर सामान्य माणसाचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, ही भावना आमच्या मनात आहे. त्याच्यामुळं प्रचार यंत्रणेला गहाळ पडून काही लोक फसवण्याचाही प्रयत्न करतील, पत्रकाच्या नावाखाली अन्य काही घेऊन जातील, पण आम्ही निश्चितपणे सांगतो, आम्ही लोकांमध्ये राहू, लोकांना जाऊन समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. प्रचारातल्या जे ज्या ॲक्टिव्हिटी असतील त्या बऱ्यापैकी राबवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. पण आम्ही दादा गेल्यामुळं जे दुःख झालेलं आहे त्याच्याबद्दल नेम नेमकं आमच्या मनामध्ये एक आदरयुक्त भावना आहे त्यांच्याबद्दल आणि ती कधीही कमी होणार नाही.
आता गटात जर पाहिलं तर सर्वात जास्त म्हणजे खाल प्रचाराचा जो स्तर खालावत चालला होता आणि जी फेसबुकची फेक अकाउंट आहेत ती पण ह्याच गटात आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल? ही जी दोन्ही बाजूने आहेत.
राजकारणामध्ये मला नेहमी वाटत असतं, सामान्य माणसाच्या बाजूने जे माणसं उभी राहतात, अर्थकारणाने थोडीशी कमजोर असली त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो आणि दहशत आणि दादागिरीच्या खाली निवडणुका जिंकण्याचे प्रकार अनेक ठिकाणी घडतात. काल परवा माझ्या संदर्भात एक क्लिप ए आयची व्हिडिओ प्रसिद्ध केली. काय व्हिडिओ होती, त्यामध्ये स्पष्टपणाने असं सांगण्यात आलं का मी माझा व्यवसाय फिटर हा माझा व्यवसाय होता, फिटर हा व्यवसाय असणं ही माझी चूक नाही आणि मला त्याचा स्वाभिमान आहे का मी फिटर आहे. तुम्ही काय म्हणलं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह याच्यात ए आय आयची व्हिडिओ आलीच होती.
नक्की नक्की नक्की. ज्यावेळेस त्यांचा हा एक मुद्दा होता, त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा होता का जिल्हा परिषदला गेल्यावर असं असं घडलं. जिल्हा परिषद गेल्या आशाताई बुचके, त्यावेळेस मी ज्यांच्या नेतृत्वाखाली क काम करत होतो, दिलीप वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करत, वारंवार ते त्या एम एस सी बीचे मंत्री होते, वारंवार त्यांना दोष देत होती आणि आमच्या सभागृहात सुद्धा वादंकित बोलून ती आमच्या नेत्याविषयी अपमानित करीत होती. त्यावेळेस मला भूमिका घ्यावी लागली आणि त्या भूमिकेमध्ये ती भूमिका घेतली, संपूर्ण राष्ट्रवादीला ती भूमिका पसंत पडली होती त्यावेळेस. पण आज कदाचित पाच सहा महिन्यामध्ये मी जेव्हा जिल्हा परिषदला तिकीट मागायला लागलो, तिकीट मागितल्यानंतर मात्र ती भूमिका आता जे कोणी लोक अशा व्हिडिओज तयार करतायत त्यांना ती भूमिका चुकीची वाटायला लागली आणि म्हणून वाईट वक्त व्हिडिओ काढून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. समोरूनही जशी व्हिडिओ आली, शेवटी आम्ही राजकारणात, युद्धात आणि राजनीतीमध्ये जी तुम्ही लढाई करत असता, जर पुढच्यानी वार केला आणि तुम्ही गप्प बसले तर कदाचित तो तुमचा अपमान होतो. त्याचं उत्तर त्यांना काही कार्यकर्त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, तशाच तसं उत्तर देऊन मग मात्र शांत होऊन आता आम्हाला संयमाने लढायची अशी भूमिका घेतली. ही ह्या गोष्टी वारंवार राजकारणात होतात. एकतर चुकीचं करण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही. निवडणूक ज्या ठिकाणाची आहे त्याच्या संदर्भातच बोललं पाहिजे, ही आमची मनोमनी इच्छा आहे. आणि वाईट वाईट वक्त बोलून पुढच्याला सहज बदनाम करता येत नाही, तर व्यक्तिगत चारित्र्य हनन करून बदनाम करण्याचा जो डाव असतो ती जनता सहन करत नाही. जनतेला माहीत आहे लोकांच्या उपयोगात कोण येतो, त्यांच्या सुखदुःखात कोण असतो, त्यांच्या अडचणीत उभा कोण राहतो. गेले पाच वर्ष मला काम करायला संधी मिळाली. कोणत्याही गावात जा, तुम्हाला जे मी आज दाखवील, प्रत्येक इमारत दाखवील, आम्ही ती जिल्हा परिषद फंडातून आणि जिल्हा परिषदच्या विविध निधीतून उभ्या केलेल्या यंत्रणा आहेत, ती व्यवस्था उभी केलेली आहे. जसं आम्हाला वाटतं की आम्हाला संधी मिळाली पाच वर्ष, त्याच्यानंतर त्या पाच वर्षाच्या नंतर आम्ही त्या विषयामध्ये लक्षसुद्धा घातलं नाही, कारण ती पुढच्याची पाच वर्ष आहेत. तुमच्या काही कालावधी मिळाला, तुम्हाला पाच वर्ष मिळाली, आठ वर्ष मिळाली, त्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकले नाही. आणि आज तुम्ही शेवटच्या निवडणुकीच्या दिवशी आचारसंहिता लागली, मग तुम्ही म्हणायला लागले की या या माणसांना मतासाठी की याची गरज आहे, आणि ती अचानकपणे निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग करून एखादी गोष्टी खोटी नाटी उभी करून लोकांचं मत घेण्याचा प्रसंग. ज्या दिवशी तुम्ही ह्या स्तराला पोहोचताय त्या दिवशी तुम्ही निवडणुकीला जिंकण्याच्या मुवमेंटमध्ये नाही, तुम्ही निवडणूक हारण्याच्या मुवमेंटमध्ये आहे, एवढे माझं मत आहे. तुम्ही जर सत्य तुमच्या मनामध्ये खरंच सत्य असेल, मी तर चॅलेंज देऊन सांगेल, तुम्ही ज्या गोष्टीची उभं राहिलात त्या दिवसाच्या नंतर एक सभा तुम्ही सामने आमने सामने घ्या. तुम्ही लोकांपर्यंत जायची काय गरज आहे? बसा, एक स्टेज बांधा, एक सभा घ्या, या स्टेजवर मी माझी भूमिका मांडतो, तुमची भूमिका मांडा.
आता सभा तर नसणारच आहे प्रचार.
नाही, हे इतकं काही करण्यापेक्षा, घरी जाऊन पॉम्पलेटच्या नावाखाली अन्य काही देण्यापेक्षा जर तुम्ही सभेच्या माध्यमातून एकच सभा घ्या. आम्ही आज सांगतो, तुमची तयारी असली तर एका सभेत तुम्ही सांगा तुमची बाजू, त्या सभेत मी सांगतो. परत प्रचार करायचा नाही, लोकांना योग्य माणूस आहे त्याला निवडून देतील त्याची चिंता मला नाही. आणि मला खात्री आहे समाजाने यावेळेस ठरवलं आहे की माझ्यासारख्या तरुणाला, सामान्य तरुणाला काम करायला संधी दिली तर आमच्या छोट्या मोठ्या प्रश्नात नक्की उतरेल अशी भावना समाजामध्ये आहे. आणि त्या भावनेची कदर करून उद्याच्या काळात आम्ही काम करणार आहे आणि याच्यात नक्कीच आम्ही ही निवडणूक जिंकणार आहे.
हे होते अरुण गिरे ह्या गटातील उमेदवार. कितीही प्रचार थांबला, समोरच्या पार्टीने थांबवलं तरीही प्रचार आमचा थांबणार नाही असं यांचं स्पष्ट मत आहे. कारण कदाचित हे थांबलं तर हे अजितदादांनाही आवडलं नसतं असंही ते म्हणतायत. फक्त प्रचार जो खालच्या स्तरावर चालला होता त्याची दिशा थोडी बदलली, हा एक स सकारात्मक साईन आहे. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.